नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत नाश्त्याचा पदार्थ, पारंपरिक आहे उकडपेंडी. ही मी ज्वारीच्या आणि बाजरीच्या मिक्स पिठांची करणार आहे. ही अतिशय चवीला छान लागते आणि खूप पोटभरीचा आणि पारंपरिक असा आपला पदार्थ आहे. करायला अतिशय सोपा आणि अगदी घरगुती साहित्यात हा तयार होतो. त्यामुळे आपण आता याची रेसिपी बघूयात. उकडपेंडीसाठी मी इथे ज्वारी आणि थोडीशी बाजरी असं मिक्स पीठ मी आणते. त्यातलं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने मी मोजून घेतलेलं आहे. दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे कांदा, अगदी घरातलंच साहित्य असतं, कढीपत्ता, मिरची, हिंग आणि फोडणीचं साहित्य आपलं नेहमीचं तिखट, मोहरी, जिरे, हळद, थोडंसं दही किंवा ताक लागणार आहे थोडंसं आंबटपणासाठी, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि ज्या वाटीनी पीठ घेतलं त्याच वाटीनी दोन वाट्या पाणी. हे पाणी मी आता गरम करायला ठेवते कारण आपल्याला गरम पाणी लागणार आहे. असं मोजक्याच साहित्यात आपल्याला उकडपेंडी करायची आहे. यासाठी तू आपण गव्हाचं पण पीठ वा वापरू शकतो, पण ज्वारीच्या पिठाची जास्त खमंग लागते म्हणून मी ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ आहे त्याची उकडपेंडी करते आहे. तर आपण आता हे भाजायला घेऊयात पीठ. आता कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्यात मी आता अगदी थोडंसं तेल घालते. तेल तापलं की आपण हे ज्वारीचं पीठ त्यात घालणार आहोत. उकडपेंडीसाठी पीठ खमंग भाजलं जाणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे पीठ आपण छान आधी खमंग भाजून घेऊ. कोणी कोणी फोडणीतच भाजतं, पण त्यात कांदा आणि असल्यामुळे पीठ नीट भाजलं जात नाही कधी कधी, म्हणून मी नेहमी आधी पीठ भाजून घेते. तर पीठ भाजताना असं खमंग सुवास येतो त्याचा, ते पीठ असं रवाळ रवाळ दिसू लागतं. हे पीठ खमंग भाजलं की उकडपेंडी पण आपली खमंग होते आणि चवीला अतिशय छान लागते. आत्ता हे मॅगी वगैरे करतात नाश्त्याला, पण पूर्वीच्या काळी म्हणजे आमच्या लहानपणी आई आम्हाला असंच नाश्ता करून द्यायची. तर आपलं पीठ भाजून झालेलं आहे, छान खमंग भाजून घेतलेले. हे आपण आता काढून घेऊयात, मग याच्यातच फोडणी करूयात. आता आपण उकडपेंडीसाठी फोडणी करूयात. तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घालायचं जरासं. आता तेल तापले, त्यामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी फुटली की आता जिरे घालूयात, दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता धुवून ठेवलं होतं मी हे. कांदा घालते याच्यावर. लसूण आवडत असेल तर लसूणसुद्धा घातलं तरी चालतं. हळद, हिंग. कांदा छान परतून घ्यायचा म्हणजे उकड छान होते. ही एक वन डिश मीलच आहे, खूप पोटभरीचा नाश्ता आहे हा. तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री जेवताना सुद्धा हे करू शकता. कांदा असा गुलाबीच परतून घ्यायचा, फार काळा करायचा नाही. त्याच्यामध्ये आपण तिखट घालूयात. हिरवी मिरची पण घातली आहे, पण थोडं तिखट पण घालायचं. आता याच्यामध्ये मी हे भाजलेलं पीठ घालते. थोडंसं आपण परतून घेऊयात. हे थोडं तेलाबरोबर असं थोडंसंच परतायचं. तर गाठी मोकळ्या करून घ्यायच्या पिठाच्या झालेल्या, म्हणजे असं मोकळं मोकळं छान होतं ते. गाठी राहिल्या की मग मध्ये असं पीठ पीठ लागतं, त्यामुळे या सगळ्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या. आपलं पीठ छान भाजलं गेल्यामुळे छान मोकळं झालं आहे ते. आता आपण ह्याच्यावर घालणार आहोत चवीपुरतं मीठ, किंचितशी साखर. आता यामध्ये मी आंबटपणासाठी हे दही घालते. ताक असेल तर ताक पण घालायचं, पाण्याच्या बरोबर निम्मं ताक निम्मं पाणीसुद्धा चालतं. दही ताक नसेल तर आमचूर पावडरसुद्धा चालते. आता यामध्ये मी हे दोन वाट्या गरम केलेलं पाणी घालते. गरम पाणीच घालायचं म्हणजे ते छान मोकळं होतं. ही उकड उक ही उकडपेंडी ग गव्हाच्या पिठाची किंवा नुसत्या ज्वारीची, नुसत्या बाजरीच्या पिठाची सुद्धा करतात, भाजणीची करतात. छान आता कालवून घेऊयात मस्त. तर ह्याच्यावर थोडीशी वाफ येण्यासाठी, कारण ही उकड आहे ना शेवटी, वाफ येण्यासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात एक दोन मिनिटासाठी. आता बघूयात आपण, छान फुलून आलं आहे पीठ.
तुम्हाला मोकळं मोकळं आवडत असेल तर पाणी कमी घालायचं, म्हणजे ती अशी मोकळी मोकळी होते. खूप हेल्दी आहे. पिठाचं असल्यामुळे तुम्ही मुलांना डब्यात पण देऊ शकता किंवा खाण्याच्या वेळेला सुद्धा करू शकता. खूप पौष्टिक आहे. पिठाचंच आहे, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या कशाचाही तुम्ही करू शकता. भाजणी असेल तर भाजणीचं. त्यामुळे मुलांसाठी हा एक पौष्टिक नाश्ता होऊ शकतो. तर आपण याच्यावर कोथिंबीर घालूयात. तिकडे वऱ्हाडात हा पदार्थ जास्त केला जातो. आपली उकडपेंडी तयार आहे. आता आपण हे डिशमध्ये काढूयात. आपली उकडपेंडी आता तयार झाली आहे. खाताना त्याच्यावर छान लिंबू पिळायचा. अजून आंबट केलं तर छान लागतं. थोडंसं ओलं खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची, कांदा आवडत असेल तर कांदा टाकायचा. ज्यांना अजून तिखट पाहिजे त्यांनी मिरची घ्यायची. म्हणजे ही आपली खूप पोटभरीची आणि खूप चविष्ट अशी उकडपेंडी तयार होते. आपला पारंपरिक हा पदार्थ आहे नाश्त्याचा. तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी अतिशय छान लागते चवीला. अशा पद्धतीने ही आजची ज्वारी बाजरीच्या पिठाची उकडपेंडी तयार आहे. माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला कळवा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. धन्यवाद. मस्त खा, स्वस्थ रहा. पुन्हा भेटूयात अशा छान रेसिपीसह.